झालेला आहे. खरं पाहता या अर्थसंकल्पाच्या सगळ्या बातम्या आपल्या सगळ्या वृत्तपत्रांनी, TV चॅनल्सवर आलेल्याच आहेत, परंतु त्याची एक डिटेल नोट, जे काही राज्य शासनानं निर्णय घेतले त्याची एक नोट आपल्याला द्यायची होती आणि काही ठळक घडामोडींवर आपल्याला थोडंसं चर्चा करण्यासंदर्भात आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असा हा सर्वसमावेशक, सर्वांना आधार देणारा असा अर्थसंकल्प झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. महायुतीचं जे आमचं सरकार आहे त्यांनी यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही बाबी नमूद केलेल्या आहेत त्याची एक संक्षिप्त नोट आपल्याला दिलेली आहे, परंतु एक 4-5 मुद्द्यांवर मला त्या संदर्भात चर्चा करायची. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि क्रांतिकारक निर्णय जो महायुतीच्या आमच्या सरकारनं घेतलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यावर दिले जातील आणि एका कुटुंबातल्या जास्तीत जास्त 2 महिलांना त्याचा लाभ होईल ही योजना घोषित केलेली आहे. त्याची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया होती ती सुलभ करण्यात आलेली आहे आणि हे सगळं करत असताना आपण का अमल महाडिकांची एक बाईट ऐकलं असेल किंवा काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा कालच्या षण्मुखानंद हॉलमध्ये त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख केला. ही जी महत्त्वाकांक्षी योजना महायुतीनं, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीनं घोषित केलेली आहे, काँग्रेसचे लोक काही महिलांचे फॉर्म भरून घ्यायला लागलेले आहेत. आता त्यांचे फॉर्म भरून घेतले तर चांगली गोष्ट आहे, कारण ही आमची योजना आहे, आमची योजना सर्वदूर ती पोचेल, लोकांना त्याचा लाभ होईल, महिलांना लाभ होईल. परंतु भीती आमच्या मनामध्ये अशी आहे की हे लोक जाणीवपूर्वक त्यांच्या महिलांचं मतदान आम्हाला होईल म्हणून त्यांचे फॉर्मच ते जमा करणार नाहीत अशी एक शंका निर्माण झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी, आता बावड्यासारख्या ठिकाणी, दक्षिण मतदारसंघामध्ये काही ठिकाणी दक्षिणमधल्या तथाकथित नेत्यांनी तिथं त्यांचे केंद्र सुरू करून फॉर्म गोळा करायला लागले आहेत, यंत्रणा लावून. आता ते यंत्रणा लावून भरले, आनंद आहे, लोकांना त्याचा लाभ व्हावा, परंतु आमची शंका ही आहे की ते फॉर्म जमा केले जाणार नाहीत. त्यामुळं मी जिल्ह्यातील तमाम माता भगिनींना आवाहन करतो की तुम्हाला जर फॉर्म द्यायचे असतील तर शासनानं जे काही प्रतिनिधी ठरवलेले आहेत, त्यामध्ये अंगणवाडी सेविका आहेत, त्यामध्ये सेतू केंद्र आहे, अनेक गोष्टी आहेत. भाजपचे आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळे फॉर्म एकत्रित करत आहोत. अशा ऑथेंटिक अधिकृत व्यक्तींच्याकडेच महिलांनी फॉर्म द्यावा, अन्यथा काँग्रेसच्या लोकांनी घेतलेले फॉर्म कदाचित जर त्यांनी भरले नाही तर त्यांना त्याचा लाभ होणार नाही. आणि निवडणुकीमध्ये मात्र हे काँग्रेसचे लोक पुन्हा अशा पद्धतीच्या घोषणा सुरू करतील की शासनानं तुम्हाला याचा लाभ दिला नाही. हा धोका आहे. ही योजना सर्वांसाठी आहे, महिलांसाठी, प्रत्येक महिलेसाठी आहे, क्रांतिकारक योजना आहे. त्याचा दुरुपयोग होऊ नये हा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आमचा या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा आहे. दुसरी एक महत्त्वाकांक्षी योजना जी महाराष्ट्रात आजपर्यंत कधीच झालेली नव्हती, ज्याची घोषणा झाली आणि त्याचे जनक आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र चंद्रकांत दादा पाटील आहेत, ते म्हणजे सर्व मुलींना सर्व प्रकारचं शिक्षण मोफत. अगदी मग ते BBA, MBA असेल, आर्किटेक्ट इंजिनिअरिंग असेल किंवा MBBS पर्यंत ज्या सर्व मुलींना ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे अशा लोकांना, मुलींना हे मोफत शिक्षण दिलं जाणार. यामुळं मुलींच्या शिक्षणाचा टक्का तर वाढेलच, परंतु ज्या परिवारातल्या मुली परिस्थिती अभावी चांगलं शिक्षण घेऊ शकत नव्हत्या त्या सगळ्यांना या योजनेचा निश्चितपणानं लाभ होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना, मागेल त्याला सौर पंप. आणि आपल्याला माहिती आहे की अनेक महाराष्ट्रातल्या विषम परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये 2 तास वीज, 4 तास वीज ही नेहमी ओरड आपण ऐकत होतो, परंतु स्वतः आता शासनानंच जर सगळ्यांना सौर पंप उपलब्ध करून दिले तर 24 तास त्यांना पाण्याची उपलब्धता होऊ शकते. याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी घोषणा म्हणजे 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतच्या सगळ्या मोटरींची इथून पुढची वीज बिलं आता येणार नाहीत, म्हणजे मोफत त्यांना वीज उपलब्ध होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं केंद्र सरकारचं किसान सन्मान निधी 6,000 रुपये दिला जातो, महाराष्ट्र शासनाने 6,000 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे, त्याची कल्पना आपल्याला आहे. अशा एकूण 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळणार आहेत. त्याचबरोबर अनेक लोकप्रिय योजना आहेत, त्यामध्ये विशेषतः महिलांना प्रति कुटुंब 3 गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. केंद्र शासनाच्या धर्तीवर केंद्र सरकारनं आपल्याला माहिती आहे 1 करोड महिलांना लखपती दिदी बनवले. त्याच पद्धतीची योजना महाराष्ट्रामध्ये आता 15 लाख महिलांना लखपती दिदीची योजनेचा फायदा होणार आहे. आई नावाची एक योजना पर्यटन क्षेत्रातल्या महिलांना किंवा उद्योजकांना आता ती सुरू केलेली, ज्यामध्ये 15 लाख रुपये बिनव्याजी, किंबहुना 15 लाख रुपये दिल्यानंतर त्याचं व्याज जो आहे तो सगळं सरकार भरणार आहे. अशा पद्धतीची एक महत्त्वाकांक्षी योजना यामध्ये आहे. गाव तिथे गोडाऊन वेअरहाऊस ही एक अभिनव संकल्पना आहे. यामध्ये त्या गावची कुठल्याही गावची सेवा संस्था जी असते ती संस्था त्यामध्ये सहभागी होऊ शकते आणि त्यातून त्या गावामध्ये एक चांगलं स्टोरेज निर्माण होऊ शकेल. कांदा आणि बाकी कापसाच्या वगैरे हमीभावाची घोषणाही केलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामध्ये प्रति क्विंटल प्रति टन रक्कम देण्याची घोषणा केलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान ही एक योजना महत्त्वाची आहे, ज्याचा सर्वसामान्य लोकांना थेट त्याचा फायदा होणार आहे. कोल्हापूरचा महापुराच्या पाण्याचा विनियोग दुष्काळग्रस्त भागांसाठी करावा याची घोषणा यापूर्वी झालेली होती. तर ते पाणी वळवण्यासाठी 3200 कोटीची योजना सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घोषित केलेली होती, त्याची या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जर मृत्यू झाला नुकसान भरपाई म्हणून जी रक्कम 20 लाख होती ती आता 25 लाख करण्यात आलेली आहे. एक युवा वर्गासाठी लोकप्रिय घोषणा म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. त्यामध्ये राज्यातल्या 10 लाख तरुण तरुणींना दरमहा 10,000 रुपये आणि प्रशिक्षण अशा दोन्ही गोष्टी म्हणजे स्किल आणि पैसे अशा दोन्ही गोष्टी या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. आणि बाकी आणि बऱ्याच योजना आहेत, त्याची एक सविस्तर नोट मी आपल्याला दिलेली आहे. काही इतर जिल्ह्यातल्या आता सिंधुदुर्गला स्कुबा डायव्हिंगचं सेंटर जसं परदेशात असतं तसं सेंटर करण्यात आलेलं आहे. अनेक अनेक गोष्टी आहेत ज्या कदाचित आपल्या वृत्तपत्रातून आल्याही असतील, कदाचित आल्याही नसतील, म्हणून एक सविस्तर त्या संदर्भातली माहिती आपल्यासमोर ठेवलेली आहे. आपल्याला हेही माहीत आहे की नुकतंच दिंडीसाठी आता दिंड्या सुरू झालेल्या आहेत, त्यासाठी सुद्धा प्रति दिंडी 20,000 रुपये त्या पालख्या ज्या जातात त्यांच्यासाठी एक चांगली योजना आहे. म्हणजे आजपर्यंत लोक वर्गणी काढून स्वखर्चातून जात होते आणि त्याचा एक चांगला लाभ त्यासाठी होणार आहे. त्या त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शौचालय निर्माण करण्यासाठी, आरोग्याची व्यवस्था करण्यासाठी त्यासाठी सुद्धा 35,000 कोटीचं 3.5 हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ते सगळं यामध्ये आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर आता नुकतंच लोकसभेचं राज्यसभेचं अधिवेशनसुद्धा दिल्लीमध्ये झालं. हे अधिवेशन अगदी शॉर्ट होतं आणि त्यामध्ये नवनिर्वाचित सर्व खासदारांचा शपथविधी आणि राष्ट्रपतीजींचं अभिभाषण अशा दोन विषयांसाठी हे अधिवेशन झालेलं होतं. आपण पाहिलं असेल की राष्ट्रपतीजींचं अभिभाषण झाल्यानंतर 4 दिवस चाललेल्या चर्चेमध्ये विरोधी पक्षांनी खूप गोंधळ करण्याचा प्रयत्न केला. वस्तुस्थिती आहे की अभिभाषणामध्ये राष्ट्रपतीजींनी गेल्या 10 वर्षातल्या केंद्र सरकारच्या सगळ्या योजना त्यांनी त्याची माहिती तिथं त्या ठिकाणी दिली. आणि एवढं असताना सुद्धा तुम्ही ऐकलं असेल की विरोधी पक्षातले जे जे कोण बोलायला उभं राहिले ते प्रत्येकजण गेल्या 10 वर्षामध्ये काहीच झालं नाही, गेल्या 10 वर्षामध्ये काहीच झालं नाही, इथूनच त्यांची सुरुवात असायची. आणि म्हणून ज्या पद्धतीनं त्यांचा आत्मविश्वास वाढला त्याचं कारणही आपल्याला माहिती आहे. त्यांची संख्या लोकसभेमध्ये वाढली, त्यामुळं आत्मविश्वास वाढला, त्यामुळं गोंधळ वाढला. परंतु संख्या कशामुळं वाढली त्याची दोन ठळक कारणं आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. एक म्हणजे खोटा नरेटिव्ह त्यांनी पसरवला की संविधान बदलणार आणि त्याला पुष्टी देण्याचं काम काय झालं असेल तर अबकी बार 400 पारचा जो नारा भाजपनं दिलेला होता, तर याचा गैरफायदा घेत हे 400 कशासाठी पाहिजेत तर संविधान बदलण्यासाठी पाहिजेत असा एक नरेटिव्ह त्यांनी सेट केला आणि तो अगदी तळागाळापर्यंत पोहोचला. त्याचा एक फायदा त्यांना झाला की म्हणून आम्हाला नुकसान झालं. आणि दुसरा एक नरेटिव्ह किंवा खोटा प्रचार ज्याला आपण म्हणू शकतो तो म्हणजे राहुलजींनी प्रत्येक महिलेला 1 लाख रुपये खटाखट खटाखट देणार ही जी घोषणा केली, आता द्यायचं काहीच नव्हतं परंतु ती घोषणा केली आणि त्यामुळं देशातल्या महिला, देशातला युवा, देशातला शेतकरी कन्फ्यूज झाला आणि आपण पाहिलं की त्या निकालामध्ये त्याचा परिणाम झाला. या झालेल्या अधिवेशनामध्ये खूप चर्चा झाली. त्यामध्ये विशेषतः ज्याचा उल्लेख ते करत होते की काहीच झालं नाही, या संदर्भात मला आपल्याला थोडंसं विवेचन करायचं आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत देश हा 2014 साली जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये 11व्या क्रमांकावर होता, तो आता 5व्या क्रमांकावर आहे. आणि प्रधानमंत्री मोदीजींच्या दूरदृष्टीतून विजनरी